आपण आता ताडपत्री घेतली काळी एवढी, 5 किलो बसली. त्यानंतर आपण आता निघालेलो आहे घरी. आपल्या गाडीला पण टाकलेले कुशन ते सगळं टाकलं. त्यानंतर आपलं सगळं काम झालेलं आहे गंगापूरमधून. आपण आता चालले आहे ना रे झालं ना? आधी एवढी एक पोट्याची गोणी घेऊन जाते साक्षीवाले पण. बघू शकतो त्यानंतर आलेलो इथं. त्यानंतर आता गोडाऊन बंद आहे. त्यानंतर 5 मिनटं आपण फोन केला, त्याने 5 मिनटं थांबा. हे पण इकडलं पण बंद आहे. ऐकणार रे?
हा.
काय?
बंद आहे.
तिकडे जेवण करू राहिले मित्रांनो, त्यांचं घर इथं जवळच. बघू शकतो त्यानंतर आपण आता गाडी घेऊन निघलेलं आहे. बघू शकता चिखल कसं उठून राहिले आता. ओके आली गाडी आता, तरी गाडी पॅक हो राहिलेली मागून, असं चिखल उडत आहे पुढून. बघू शकता तिकडून आपण खत टाकून आले. त्यानंतर असं कुठून आपल्या कपाशीत काही ठिकाणी गवत सुटून राहिलेलं, त्यानंतर आपण तेवढं आता उपटून घेऊ राहिलेलं आहे. बघू शकता त्यानंतर काही काही सऱ्याच्या मध्येच असं गवत आहे एवढं आपण उपटून घेऊ राहिले, बीजीत गवत राहिले. त्यानंतर पाऊस आल्यामुळे बारीक तण ते लगेच एवढं मोठं झालेलं आहे. हे बघू शकतो उपटायचं आपण चालू इथं उपटून आपण टाकू राहिले असं लोण्या काँग्रेस. त्यानंतर आपल्याला 5 वाजले. त्यानंतर आता मम्मी त्या घास कापू राहिले. त्यानंतर आपल्याला पण आपण त्यांना घेऊन घरी जाणार आहे. त्यानंतर आपल्याला डबल गिन्नी गवत न्यायला यायचं आहे. नंतर बघू शकतो त्यानंतर कपाशी आपली इकडं चांगली झाली, पाऊस नाही. त्यानंतर पाऊस असल्यावर भरपूर ताण होते, त्यानंतर लगेच बारीक पडायचं, त्याच्यामुळं पाऊस नसल्यामुळे बारीक झालेली आहेत. आणि कपाशी पण तुंबून घेतलेली आपण, दोन तरी उपटून घ्यायचं चाललं आता टाकून द्यायचे बांधावर. बघू शकतो त्यानंतर आपण आलेलो आहे घरी. त्यानंतर आपल्या आता गावामध्ये चाललेलं आपण चक्रात.